आता पुढची एक मोठी बातमी आहे, ती म्हणजे एमसीएच्या अध्यक्षपदाच्या आणि उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये विहंग सरनाईक यांनी अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाचे अर्ज मागे घेतलेत. विहंग सरनाईक हे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे पुत्र आहेत आणि Ajinkya Naik यांची बिनविरोध निवड झाल्याची बातमी येते. एमसीएच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदी विहंग सरनाईक यांनी आपले अर्ज मागे घेतलेत. प्रताप सरनाईक यांचे ते पुत्र आणि प्रसाद लाड यांनी सुद्धा अर्ज मागे घेतला आणि Ajinkya Naik यांची बिनविरोध निवड झाल्याची मोठी बातमी समोर येते. 6 जण खरं तर या शर्यतीत होते आणि आता Ajinkya Naik हे एमसीएचे नवे अध्यक्ष झाल्याची बातमी. या संदर्भात माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याकडनं. प्रणाली, या निवडीबद्दल काय माहिती?
सर्वच उमेदवार ज्यांनी अर्ज केलेले होते अध्यक्षपदासाठी त्या सगळ्यांनीच त्यांचे अर्ज माघारी घेतल्यामुळे आता Ajinkya Naik यांची बिनविरोध निवड झाली असंच आपल्याला म्हणता येईल. जरी या प्रकरणामध्ये एक मुद्दा हा कोर्टामध्ये असला आणि उद्या त्यावर कोर्ट निकाल देणार असला तरीही जी माहिती मिळते त्यानुसार सगळेच अर्ज जे आहेत Ajinkya Naik वगळता इतर ज्यांनीही अर्ज केलेले होते अध्यक्षपदासाठी त्या सगळ्यांनी त्यांचे अर्ज माघारी घेतले. मग त्यामध्ये आमदार प्रसाद लाड असतील, विहांग सरनाईक असतील, त्याचबरोबर milind narvekar असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील, या सगळ्यांनीच त्यांचे अर्ज माघारी घेतलेले असल्यामुळे आता Ajinkya Naik यांची बिनविरोध निवड झाली असंच आपल्याला म्हणता येईल. कारण आता या अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये किंवा या मतदान प्रक्रिया सुद्धा आता पार पडली जाणार नाही असं जवळपास दिसतंय, कारण सगळेच अर्ज माघारी घेतले गेलेले असल्यामुळे ही निवडणूक बिनविरोध झाली आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. आता या शर्यतीमध्ये Ajinkya Naik वगळता इतर कुणीही नसल्यामुळं आणि ज्यांनी अर्ज केलेले होते त्यांनी सगळ्यांनी अर्ज माघारी घेतलेला असल्यामुळे ही बिनविरोध निवड झाली आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल.
बिलकुल, धन्यवाद प्रणाली या सगळ्या माहितीसाठी. तर एमसीएच्या अध्यक्षपदी Ajinkya Naik यांची बिनविरोध निवड झाली. आतापर्यंत ज्या 6 जणांनी अर्ज केलेले होते त्या सगळ्या जणांनी अर्ज मागे घेतल्यामुळे ही निवडणूक बिनविरोध झाली आणि आता एमसीएचे नवे अध्यक्ष हे Ajinkya Naik असणार आहेत.